नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता लवकरच आषाढी एकादशी येणार आहे आणि आषाढी एकादशीसाठी मस्त बनवणार आहे मी गुळ शेंगदाण्याची बर्फी. कारण प्रत्येक जणांना काही साबुदाणे आवडत नाही किंवा भगर आवडत नाही, तर थोडंसं वेगळं बनवू म्हटलं आज आपण. तर आज मस्त बनवणार आहे बघा शेंगदाण्याची बर्फी. तर मी इथं गूळ घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे मी अडीचशे ग्रॅम आणि शेंगदाणे घेतले तीनशे ग्रॅम. तुम्ही जर अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतले तर दोनशे ग्रॅम गूळ घ्या, फक्त पन्नास ग्रॅम गूळ कमी करा तुम्ही. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आता चला आपण करूया सुरुवात. तर बघा इथं मी गूळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मी शेंगदाणे अगोदर भाजून घेतलेले होते. तुमच्याकडे कच्चे असेल तर तुम्ही भाजून घ्या, कारण माझे मी ऑलरेडी अगोदरच भाजून ठेवले होते घरात, त्याची मी आता हे भाजणार नाही आहे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवू. तर आता कढई ठेवते मी गॅसवरती आणि गॅस पेटवून घेऊ. गॅस पेटवला आहे, आता आपण गूळ टाकायचा आहे. आता गूळ मी छान असं फोडून घेतला होता, तुम्ही याच्यापेक्षा बारीक केला तरी चालेल. जेवढा गूळ बारीक केला तेवढा पाक तयार होतो आणि मी पाक तयार करणार आहे. इथं बघा मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, आता पाणी टाकायचं आहे. आता गॅसवरती आपल्याला असंच हे मिश्रण ढवळत राहायचं आहे, कारण आपल्याला पाक करायचा आहे. आता गॅस कमी ठेवलेला आहे मी. आता इथं पाच मिनटं लागतील पाक तयार व्हायला, तोपर्यंत आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. तर पाक तयार होईपर्यंत आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. मी साल काढणार नाही, सालीसकटच मी बारीक करणार आहे. आता थोडे थोडे करून आपण छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा असं बारीक केलेलं आहे मी, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असं मीडियम साईजमध्ये दळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात टाकून घेऊ. आणि आता पूर्ण शेंगदाणे मी असे दळून घेणार आहे. तर बघा छान बारीक झालेले आहे.
अशा प्रकारे तुम्ही दळून घ्या. तुम्हाला थोडं जाडसर ठेवायचं असेल तुम्ही जाडसर पण ठेवू शकता. तर आता आपला पाक तयार होईपर्यंत आता मी बघा इथं एक मोठा ताट घेतलेला आहे आणि आता ह्या ताटाला आपण तूप लावून घेऊ. तर बघा मी एवढंसं तूप घेतलेलं आहे आणि आता पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इकडे छान उकळी आलेली आहे मस्त. आता आता असंच ढवळत राहायचं आहे दोन ते तीन मिनटं. पाक जास्त घट्ट नाही करायचा आहे, थोडा कच्चाच ठेवायचा. तर बघा छान पाक तयार होत आहे आपला. आता आता इकडे एक प्लेट घेतलेली आहे आणि आता याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. फक्त पन्नास टक्केच पाक तयार करायचा आहे आपल्याला, जास्त पाक नाही करायचा. आता आपण चेक करून बघू बरं. तर अजून झालेला नाही आहे. आपण जर पाक व्यवस्थित केला तर बर्फी एक नंबर येते. आपला पाक जर थोडासा कच्चा राहिला तर बर्फी व्यवस्थित येत नाही, किंवा पाक जास्त घट्टही झाला कडक तर आपली बर्फी आपल्याला खाता येत नाही, गोडी दगडासारखी पक्की होऊन जाते ती. म्हणून पाक जास्त करायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. तर बघू शकता तुम्ही बुडबुडे आता कमी होत आहेत बघा. कमी झाले म्हणजे समजून घ्यायचं आपला पाक तयार होत आहे. आता आता आपण बघू. तर बघा पन्नास टक्के पाक तयार झालेला आहे. गोळी जमा होते. गॅस एकदम कमी करायचा आहे आता. आणि आता आपण जो कूट तयार केला होता तो आता कढईतच टाकून देऊ आपण. छान असं मिक्स करायचं आहे.
आता या पाकामध्ये आपण दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घेऊ, म्हणजे जो कच्चापणा असेल पाकला तर तो पूर्ण होऊन जाईल. आणि मी आषाढी एकादशीसाठी स्पेशल बनवलेला आहे हा व्हिडिओ. उपवासासाठी बर्फी बनवते मी, तर याच्यामध्ये मी दुसरं काहीच ॲड करणार नाही. बघा छान मिक्स झालेलं आहे मस्त. तर पाहू शकता तुम्ही छान तयार झालेलं आहे आता आपलं मिश्रण, कारण बघा कढईला सोडतंय मिश्रण. आता आपण ताटामध्ये टाकून घेऊ. तर आपण इथं ताटामध्ये टाकून घेऊ आता. आणि मी ताटाला अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. आता हे गरम गरम मिश्रण असं दाबून घ्यायचं आहे. जाड बारीक आपल्या आपल्या पद्धतीनेच ठेवायचे. आता मी थोडी बारीकच करणार आहे, जास्त जाड नाही ठेवायची बर्फी. आपण बर्फीही म्हणू शकतो किंवा वडीही म्हणू शकतो. आता इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि तिला आता तूप लावून घ्यायचं आहे. असं सपाट बुंचे प्लेट घ्यायची आहे आणि याच्याने आता छान असं प्रेस करून घेऊ आपण एकसारखं. खूप छान लागते ही बर्फी.
तर बघा अशा प्रकारे मी एकसारखे करून घेतलेली आहे. तर बघा मी इकडे सुरी घेतलेली आहे आणि आता सुरीला सुद्धा आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे. बर्फी करताना ती मुरणार नाही आणि चिटकणारही नाही सुरीला. तर आता आपण आपल्या आवडीनुसार असे कट करून घ्यायचे. गरम गरमच करायची, थंड झाल्यावर करता येणार नाही. अशा प्रकारे. तर बघा मी अशा प्रकारे असे काप करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. यांना लगेच हात लावायचा नाही आहे बर्फीला. थंड झाल्यावर पंधरा मिनटात किंवा अर्धा तासात नंतर आपण बघू. आता आता हिला असंच ठेवायचं आहे. तर बघा पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत, मस्त थंडगार झालेले. आता आपण बर्फी काढून बघू बरं कशी झाली आपली बर्फी बघू. एकदम हळूहळू काढायचं आहे, जास्त जोरात नाही काढायचं आहे. पाहू शकता तुम्ही, छान झालेली आहे. अशाच प्रकारे मी आता पूर्ण बर्फी काढून घेणार आहे. एकच नंबर झालेली आहे मस्त बर्फी, छान झालेली आहे. आता आपण खुरपणीने काढून बघू आता. एकच नंबर. आता मी पूर्ण बर्फी अशीच काढून घेणार आहे. तर बघा छान तयार झालेली आहे.
तर खूप छान झालेली आहे मस्त बर्फी, बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली आहे. व्हिडिओ करा. तर खूप छान झालेली आहे बर्फी तयार, मस्त एकच नंबर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.